उन्हाळ्यामध्ये मस्त असं गरम गरम भाकरी, मिरचीचा ठेचा आणि मस्त अशी अशी लस्सी म्हणा किंवा मठ्ठा म्हणा आणि एखादी भाजी जर भेटली तर किती भारी जेवण जाणार आहे. तसं आपल्याला उन्हामध्ये अशक्तपणा खूप येतो, जेवण जात नाही, गरमीमुळे घामामुळे चिडचिडपणा येतो, अशक्तपणा येतो, त्याच्यामुळे गुडघेदुखी, कंबरदुखी असे त्रास उद्भवतात. मी आज बाजरीची हे ज्वारीची भाकरी बनवणार आहे. तर तुम्ही एकदा बघून घ्या की कसं बघायचं आहे. मे बी तुम्हाला येत असेल तरी एकदा मी म्हणलं की चला एक असलं एक पण व्हिडिओ आणलेला नाही आहे भाकरीचा. तर हे बडी ज्वारी आहे, तरी ह्याच्यामध्ये थोडंसं मी जुने जे ज्वारी होते ते थोडंसं ॲड केलेले आहे त्याच्यामध्ये, अर्धा अर्धा किलो म्हणजे अर्धा अर्धा, हे 2 किलो ते 2 किलो असे. तर त्याच्यामध्ये थोडंसं चिकन येत नाही, चिकनपणा नाही आलं ना तर आपल्या भाकरी जे आहे ना ते भारतचा नक्षा होऊन जातात, कदाचित ते भाकरी येतही सुद्धा नाही. तव्यावर टाकायला गेलं तर हात बाहेर येऊन जातं. तर काय करायचं आहे की अशा वेळेला आपल्याला गरम पाणी करून त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि पीठ तिमायचं आहे. गरम पाणी त्याच्यामध्ये टाकायचं, असा गोल आकार करून घ्यायचा त्याचा, त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि चमच्यानी मस्त त्याला सगळं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून तुमचे हात पोळणार नाही. डायरेक्ट हातमध्ये नका घालू, नाहीतर हात पोळतील. आणि थोडंसं पीठ मळून घेतल्यानंतर मग तुम्ही थंड पाण्याने त्याला पीठ तिमू शकता, म्हणजे तुम्हाला वाटलं तर हवे तर थंड पाणी त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता ह्याच्यामध्ये मी गरम पाणी टाकलेले आहे. तसंच फक्त बडी ज्वारी असली साधी तर मस्त येतं, म्हणजे गरम पाणी टाकायची गरज नाही, चिकटपणा असतो त्याच्यामध्ये. पण आता ह्याच्यामध्ये थोडंसं मिक्स केल्यामुळे थोडी भाकरी फाटतं माझे, त्याच्यामुळे गरम पाणी टाकलं की मग काही ताण नसतो. नाही तर थोडंसं काम आपण टाळू आळसपणाने की नाही गरम पाणी कुठे करू आता, आणि तसंच जर बनवायला गेले ना ते भाकरी खूप खूप खराब होऊन जातात. त्याच्यामुळे मग मी थोडंसं गरम पाणी करून टाकते. आता हे बघा, भाकरी अजिबात फाटत नाही, तुटत नाही, एकदम मस्त असे भाकरी येऊन जातात. हात आपल्याकडे एक हात मधल्या साईडला ठेवायचा आहे, म्हणजे आतला जो भाकरीचा भाग आहे तो जाड होता कामा नये. त्याचं जे कॉर्नर्स आहे तिकडे थोडंसं जाडपणा आले तरी चालेल, पण मधला भाग पातळ यायला पाहिजे. त्याच्यामुळे एक हात तिकडे ठेवायचं आणि एक हात कडेला ठेवायचं, म्हणजे जेणेकरून जे कडेचे आहेत ना पार्ट्स आपले, तर तिकडे भाकरी व्यवस्थित प्रमाणामध्ये थापली जाईल आणि ती पातळ होऊन जाईल. आणि अशाने भाकरी पण तुमची लवकर लवकर होतील. आणि मस्त मेन म्हणजे एकतर पीठ मळायचं आहे आणि दुसरं आपल्याला भाजायचं, हे दोन कला भाकरीमध्ये खूप महत्त्वाचे आहे. पीठ खूप छान मळावं लागतं आणि दुसरी की भाकरी जे आपण टाकतो तव्यावरती आणि त्याला पाणी लावतो, पाणी लावल्यावर त्याला काही जण चीर पडल्यावरती पलटतात, मग ते पलटायचं कधी ते सर्वात महत्त्वाचा भाग आहे. थोडीफार शेकली गेली खालची थोडी पण, तर त्याच्यानंतर लगेच पलटून घ्यायचं. पलटल्यावर मग जो खालचा भाग आहे म्हणजे जेणेकरून तिकडं पाणी लागलेला असतो तो थोडंसं त्याला वेळ द्यावा लागतो. ते चांगलं भाजलं की मग परत त्याला उलटं करून भाजून घ्यायचं. अशा प्रकारे एकदम मस्त भाकरी तुमची तयार होणार आहे. ज्यांना भाकरी भरपूर तसं बनवत नाही, कर्नाटक साईडला खूप जास्त भाकरीच बनवला जातं, महाराष्ट्राच्या तर काही भागामध्ये भाकरी खूप जास्त बनवला जातं.
पण आमच्या घरी आता माझे मिस्टर त्यांना भाकरीच आवडते आणि ते भाकरीचं जेवता सकाळी सकाळी मस्त त्यांना म्हणजे नाश्ता वगैरे करण्यापेक्षा असं एकदा माणूस जर जेवून घरीतून बाहेर निघाला तर मग दुपारपर्यंत काही ताण राहत नाही. नाश्ता वगैरे नाही, एकतर काही पोट बी भरत नाही आणि त्याच्याने काय असं पौष्टिकपणा आपल्याला काही येत नाही, पण फक्त की आळस येत नाही. पण त्याच्यापेक्षा एक अर्धी भाकरीसुद्धा जेवली ना, दही भाकर उन्हाळ्यामध्ये दही भाकर फक्त ठेचा पण असलं, भाजी बी नसली तरी एकदम पोट भरल्यासारखं म्हणजे एनर्जी आल्यासारखं वाटतं आणि चांगलं राहतं ते. त्याच्यामुळे माझ्या घरी तर सकाळी म्हणजे भाकरीच बनवलं जातं. आता हे बघा, इकडचा भाग जे चांगलं भाजलेलं आहे म्हणून मी त्याला पलटी केलेला आहे. आणि पलटी केल्यानंतर आता जिकडे जिकडे वाफ जातो, जिकडे जिकडे वारा जातो तिकडे थोडंसं कपड्यांनी तुम्ही दाबलं ना तर बरोबर मग ते भाकरी आपली मस्त टम अशी फुलून येते आहे. आणि तो भाकरीचे असे पदर पदर सुटल्याने ती भाकरी आपल्याला खायला पण खूप छान अशी लागते आहे. तर मस्त गरम गरम भाकरी झालेली आहे. या मग असं आता जेवायला पटकन. मग मी भाजी वगैरे करून घेते, नंतर शेवटी भाकरी वगैरे करते, कारण भाकरी गरम अजून मस्त लागते. मग भाजी ठेचा सगळं माझं झालेलं आहे. आता म्हणलं की भाकरी करायची आहे, तर ठेचा पण मी बनवलेला आहे, ह्याच्या आधी व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल. आता मुलांना भाकरी आवडत नाही तर मुलांना मग मी चपाती बनवावं लागतं. आम्ही नवरा बायको भाकरी खाता आणि मुलांना मग चपाती बनवावं लागतं. ते चपातीसुद्धा बनवलेलं आहे. आता शेंगदाणे भाजून घेते मी, कशासाठी तर हिरवी मिरची जर ठेचा कुटणार आहे त्याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकते, म्हणजे एकदम भारी चव लागते. आता मी मठ्ठा बनवत आहे. त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं काळं मीठ, हे आहे साखर, साखर टाकलेलं आहे म्हणजे थोडं गोड गोड लागणार आहे. आणि हे मिरच्या एकदम सप्पक आहे, त्याच्यामुळे थोडं उगाच चवीसाठी मी मिरच्या भाजून घेतलेल्या आहे ठेच्यासाठी. मग तोच जे भाजलेले मिरच्या आहे ते मी मठ्ठामध्ये पण टाकणार आहे. एका ठिकाणी आम्ही गेलो होतो तर तिकडं खूप छान असा मठ्ठा बनवला होता, थोडंसं तिखट तिखट, थोडंसं गोड गोड आणि थंड थंड मठ्ठा खूप छान लागला होता. मग ते रेसिपी मी आज ट्राय केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर टाकायचं. तुमच्याकडे असेल जर पाणीपुरी मसाला तर तो पाणीपुरी मसालासुद्धा ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. एकदम भारी अशी चव लागणार आहे तुम्हाला, एकदा नक्की नक्की ट्राय करून घ्या. आणि अशा प्रकारचा आता मी हे जे मसाला बनवलेला आहे ते आरामशीर मला आठवडाभर व्यवस्थित निघून जाईल. म्हणजे रोज रोज मसाला किंवा मीठ बीठ टाकायची मला गरज नाही. आता मी काय करणार, रोज फक्त जे दही आहे त्याला घुसळून घेईल रेवीनं आणि त्याच्यामध्ये तो एक चम्मच जे आहे मी बनवलेला तो टाकणार आहे. आता हे थोडं मिक्सर चालू होता म्हणून म्हणलं की चला मिक्सर त्याच्यामध्येच फिरवलेला आहे मी, म्हणजे दही टाकून, जेणे की एकदम छान असा मठ्ठा तयार होतो. आणि हे बघा, हे एक चमचा त्याच्यामध्ये मी टाकून दिले, थोडी वरून कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर तसं मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, नाही टाकलं तरी चालेल. सगळं मिश्रण एक तयार करून घेतलेलं आहे. आणि हा फक्त दही होता म्हणून मी त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता असं एक पातेला जर बनवून ठेवलं सकाळी तर तुमच्या घरातले जेवढेही मेंबर आहे अर्धा अर्धा एक एक गिलास जर पिले तर खूप छान असं होतं. आमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडलं, खूप छान झालेलं आहे असं, कारण त्याच्यामध्ये साखरसुद्धा टाकलं होतं मुलांना जे आवडतो आणि थोडंसं तिखटपणा पण होता मिरचीमुळे, छान असं झालं होतं एकदम. फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, मस्त थंड थंड पियायचं, हिवाळ्यात खूप छान असतं. आता मी बनवणार मिरचीचा ठेचा. त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे, खूप सप्पक आहे मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीर अशी टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये शेंगदाणासुद्धा मी टाकलेला आहे आणि थोडंसं वरून आपल्याला टाकायचं आहे मीठ. एकदम भारी असं ठेचा तयार होतो. तुम्ही जे ताक आहे, मठ्ठा आहे ते पण एकदा नक्की ट्राय करा. आवडलं लाईक शेअर.